जेव्हा पाऊस पडतो तेव्हा भरपूर रानभाज्या उगवतात आणि त्या रानभाज्यामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारी ही बहुमूल्य सराट्याची भाजी आहे. तर मंडळी ह्या बघा, हे बघू शकता तुम्ही सराट्याची भाजी. ह्या सराट्याच्या भाजीला असे सराटे असतात आणि हे इतके डेंजर काटे असतात ना, आपल्या गाडीचे टायर पण पंक्चर करतात. आणि ह्या सराट्याचे लाडू खायचे. भाग्यश्री, आपण आपल्या प्रेक्षकांना आहे ना भरपूर भाजी दाखवू सराट्याची.
भरपूर उगलेली आहे भाजी.
भाग्यश्री, ही भाजी आहे ना त्यांना व्यवस्थित दाखवा अशीच.
बर चला.
किती प्रचंड प्रमाणात भाजी उगलेली बघा सराट्याची. आणि इथून तिथून भाजी आहे या बाई. ही जर भाजी खाल्ली ना आपण, आपले गुडघे आणि कंबर कधी म्हणजे कधीच दुखणार नाही. ही पूर्वींच्या लोकांची भाजी आहे. आपले आई वडील असतील, आजी आजोबा पंजोबा असतील, यांच्या काळातील एकदम फेवरेट भाजी आहे त्यांची.
पानं बघू शकता हरभऱ्याच्या भाजीसारखेच येतं आणि चव सुद्धा तशीच लागते हरभऱ्याच्या भाजीसारखी खायला. एकदम छान चवदार भाजी लागते खायला. फुलं असे पिवळे पिवळे असते तर.
आमच्या शिर्डीमध्ये आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ह्या भाजीला आहे ना सराट्याची भाजी असं म्हणतात. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सगळेजण याला सराट्याची भाजीच म्हणतात. भरपूर ठिकाणी मी ऐकलंय वेगळे वेगळे शब्द आहे या भाजीला. आणि या सराट्याला जर पाणी असलं ना, ही सराट्याची भाजी उन्हाळ्यामध्ये सुद्धा असते. भाग्यश्री, टोपली आणू तुझ्याकडं?
हो आणा ना. आपण आता भाजी खुडून घेऊ. असे कोवळे कोवळे शेंडे घ्यायचे इथं.
फक्त शेंडे शेंडे घेते.
हो फक्त शेंडे शेंडे.
हो आपल्याकडं हा
भरपूर भाजी असल्यामुळं फक्त शेंडे शेंडेच घेते आता. पानं पण चालते तर थोडंसं शिजायला वेळ लागतो, पण हे पण छान लागतात खायला.
आहे की नाही
हिरवेगार आहे इथं. असे पानं पण घेऊ शकतो आपण.
भाग्यश्री, इकडं पण भाजी आहे बरं का भरपूर.
बर बर.
शेंडे शेंडे खुडून घेऊ आहे की नाही.
हो भरपूर काटे आलेले इथं. टोचते भाजी खुडीतानी. असे मोठे मोठे इथं बघू शकता. वाळायला लागलेत आता ते काही काही झाडांचे.
भरपूर कवळी कवळी भाजी घेतली भाग्यश्री तू ना.
हो मस्त घेतली आता.
मंडळी, तुम्हाला ही भाजी आता ओळखू आली असेल.
मस्त कोवळी कोवळी घेतले शेंडे. आपण भाजी घेऊन आलो तर आता चूल पण पेटवून घेतली. आपण कढई चुलीवर ठेवून घेऊ अगोदर. शेंगदाणे घेतले तर आणि एक मोठी लसणाची कांडी घेतली. आपण आज हिरवी मिरची नाही टाकणार भाजीला, आपण आज लाल तिखट टाकणार आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ अगोदर.
लालसर खमंग भाजायची इथं. भाजी चांगली दोन तीन पाण्याने धुवून घेतली. शेंगदाणे भाजून झाले तर आपण काढून घेऊ. कढई चांगली गरम झाली आता आपण तेल टाकून घेऊ कढईत.
भरपूर तेल टाकलंय भाग्यश्री,
हो, भाजी चांगली परतून घ्यायची, चवदार लागते भाजी.
भरपूर भाजी आणली आपण शेतातून.
हो, सगळ्यांना पुरण ना मग. आम्ही आठ दिवसातून एकदा तरी भाजी आणतो आणि आम्ही जेव्हा आठ दिवसातून भाजी बनवतो ना आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो तर नाहीतर म्हणायचे तुम्ही सारख्या सारख्या अशा का नुसत्या सराट्याचीच भाजीचे व्हिडिओ टाकीता.
<laughs>
तर असं काही नाही, आम्ही जेव्हा जेव्हा भाजी बनवतो ना तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतो. तर
मंडळी मनामध्ये शंका येऊन देऊ नका, भाग्यश्री बोलली ती खरं बोलली. आम्ही हप्त्यातून एक वेळा भाजी बनवतोय.
खायला तितकी चवदार लागते भाजी, हरभऱ्याच्या भाजीसारखी.
हो, आणि प्रत्येक व्यक्तीने भाग्यश्री नेहमी खायला पाहिजे नाही भाजी.
हो, एकदम आयुर्वेदिक आहे ही.
हीच अशी रानभाज्यातली एक भाजी आहे जिच्यामध्ये प्रचंड ताकद आहे, आहे की नाही, गुडघ्यासाठी, कमरासाठी आपल्या.
हो, भाजीला शिजायला थोडा वेळ लागतो. आपण आता याच्यामध्ये मीठ टाकू, चवीनुसार मीठ. मस्त ह्याच मिठाच्या पाण्यात शिजून घ्यायची. आणि जास्तच वाटलं आपली भाजी लवकर शिजणार नाही तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालू. मस्त तेला मिठामध्ये परतली आता भाजी. थोडंसं पाणी टाकायचं भाजीला, म्हणजे मग चांगली शिजन. भाजी लवकर शिजत नाही तशी ती. आपण आता भाजी शिजूपर्यंत आपण शेंगदाणे कुटून घेऊ. ठोसर ठेवायचा, भाजी छान लागते खायला. मग मस्त भाजी शिजली आता. खमंग वास येऊ राहिला भाजीचा. चवीनुसार तिखट टाकायचंय. मी एक चमचा टाकलाय तिखट. मस्त तिखट चरचरीत बनवायची. हिरवी मिरची पण छान लागते खायला. मस्त शिजली भाजी. वास पण एकदम खमंग सुटलाय बरं का, घमघम वास सुटलाय भाजीचा. एकदम आंबूस अशी लागते खायला ही भाजी, हरभऱ्याच्या भाजीसारखी. शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ.
आणि मस्त मोकळी सुळसुळ भाजी झाली.
भाग्यश्री पण किती छान वास आलाय, बरोबर ना?
हो, पाच मिनिटात अशीच परतून घेऊ आरावर नुसती आणि आपली भाजी नंतर खायला तयार झाली. भाजी मस्त शिजली. आज आमची उलटणी घरी राहिलेली आहे, त्यामुळे आम्ही असं असं सुरीनीच आपल्या भाजीची चव घेऊन पाहता भाजी कशी झाली.
मंडळी, आपली भाजी तयार झालेली आहे. जेवायला भाग्यश्रीने बघू आज भाजी कशी बनवली. आम्ही नेहमी बनवतो ही भाजी, हप्त्यातून एकदा, कधी कधी दोनदा. आजची भाजी एकदम एकदम म्हणजे एकदम चवदार झाली बरं का, तोडच नाही आजच्या भाजीला, इतकी छान झाली. तर मंडळी, तुम्ही अशी आठवणीने भाजी, सराट्याची भाजी आणा, घरी लहान मुलांना खाऊ घाला, तुम्ही खा. तर मंडळी, तुम्ही अशा भाज्या आठवणीने खात जा, रानभाज्या, आणि त्यातली त्यात ही सराट्याची भाजी नेहमी बनवत जा, नेहमी तुमच्या मुलांना व तुम्ही खात जा, कारण की ह्या भाजीशिवाय आपलं शरीर नाहीच आहे, चक्क नाहीच. ही जर भाजी तुम्ही नेहमी आरा ठेवली ना, वा रे वा, तुमच्या शरीराला तोडच नाही, तुमच्या गुडघे नाही दुखणार, कंबर कधीच नाही दुखणार. तर तुम्हाला आजच्या सराट्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.